मनाला स्ट्रॉंग आणि मजबूत बनवायचं असेल तर हे नियम नक्कीच लक्षात ठेवा. तुम्ही कधी शांतपणे रडला आहात का? अंधारात एकटे बसून, स्वतःलाच लपवून. कारण आतून मन तुटलंय आणि तरीही तुम्ही हसत आहात. आणि मग मनात विचार येतो, मी खरंच कमजोर आहे का? पण खरं सांगू? तुम्ही मुळीच कमजोर नाही. तुम्ही फक्त थकलेले आहात. जगाला नाही, तर स्वतःला सिद्ध करण्यासाठी लढता लढता तुम्ही थकलेले आहात. जीवन रोज आपल्याला थोडं थोडं करून तोडतं. कधी स्वप्न तुटतात, कधी विश्वास, तर कधी आपणच स्वतःवर नाराज होतो. पण मानसिकदृष्ट्या मजबूत, स्ट्रॉंग बनायचं असेल तर प्रत्येक वेळी तो पडतो आणि पुन्हा उभा राहतो. तो तुटतो पण मोडत नाही. कारण त्याचं मन जाणतं की वादळ कायम येत नसतं. आणि म्हणूनच आज मी तुम्हाला सांगणार आहे असे सात नियम जे मनासाठी औषधासारखे आहेत. जे तुमच्या मनाला पुन्हा जिवंत करतील आणि पुन्हा निर्धाराने उभं राहण्याची उमेद निर्माण करतील. जसं पावसानंतरचं स्वच्छ आकाश. आपण रोज हसतो, लोकांसमोर, आरशासमोर आणि कधी स्वतःलाही फसवतो. पण त्या हसऱ्या चेहऱ्यामागे एक अदृश्य वेदना असते. एखाद्या अपयशाची, एखाद्या नात्याची किंवा त्या एकाच विचाराची, मी अजूनही पूर्णपणे सक्षम आहे का नाही? आणि हाच विचार हळूहळू आपलं मन आतून तोडतो, कोणताही आवाज न करता. आज प्रत्येकजण बाहेरून मजबूत दिसतो, हसतो, बोलतो, काम करतो. जणू काही सगळं ठीक आहे. पण आतून तो तुटलेलाच असतो. मनाची जखम ही शरीराच्या जखमेपेक्षा खोल असते. कारण शरीराचं दुखणं इतरांना दिसतं, पण मनाचं दुखणं फक्त आपल्यालाच जाणवतं. दररोज शांतपणे. हीच ती वेदना जी आपल्याला हळूहळू मजबूतही बनवते आणि संवेदनशीलही. पण चांगली बाब ही अशी आहे. मन कायमचं कधीच तुटत नाही. ते फक्त थकून जातं आणि योग्य स्पर्श मिळाला की पुन्हा ताजंतवानं होतं. फक्त त्यासाठी काही नियम पाळावे लागतात. काही सवयी, काही विचार जे मनासाठी औषधासारखे काम करतात आणि तुम्हाला पुन्हा स्वतःशी जोडतात. टीप नंबर एक. स्वतःशी प्रामाणिक राहा. कधी असं वाटतं का की आपण सगळ्यांना हसत हसत सामोरे जातो, पण आतमध्ये मात्र काहीतरी तुटलेलं असतं? बाहेरून मी ठीक आहे म्हणतो, पण मनात मात्र विचारांचं वादळ सुरू असतं.
हे आपण लोकांपासून लपवतो, पण स्वतःपासून लपवू शकत नाही. कारण मनाला सगळं माहीत असतं. आपण जगाला फसवू शकतो, पण आरशात बघताना त्या नजरेला खोटं सांगणं अशक्य असतं. आणि म्हणून पहिला नियम सांगते, स्वतःशी प्रामाणिक राहा. हे विचार फक्त ऐकून सोडून द्यायचे नाहीत, तर त्याप्रमाणे जगायचं. कारण मनाचं पहिलं औषध म्हणजे स्वतःला कबूल करणं, की हो, मी दुखावले, मी थकले, पण मी अजून संपलेलो नाही. तो क्षण जेव्हा तुम्ही स्वतःशी खरे बोलता, तेव्हा हीलिंग सुरू होते. मनाला शांतता मिळते, कारण आता ते लपणं थांबतं. कल्पना करा, एक माणूस रात्री एकटा बसलेला आहे. हातात चहाचा कप आहे, समोर आरसा आहे. तो स्वतःच्या डोळ्यांत बघतो आणि पहिल्यांदा कबूल करतो, मी ठीक नाही. त्या क्षणी अश्रू येतात, पण मन हलकं होतं. तो तुटत नाही, उलट पुन्हा उभा राहण्याची ताकद मिळवतो. प्रामाणिकता म्हणजे कमजोरी नाही, तीच खरी शक्ती आहे. कारण जेव्हा तुम्ही स्वतःच्या सत्याला सामोरं जाता, तेव्हा भीती संपते आणि आत्मविश्वास जन्म घेतो. महात्मा फुले म्हणाले होते, खोटं जगणं म्हणजे आत्म्याला कैद करणं आणि खरं जगणं म्हणजे आत्म्याला मुक्त करणं. म्हणून आजपासून स्वतःला खोटं सांगणं थांबवा. स्वतःशी संवाद साधा, कबूल करा आणि मनाला बरे होऊ द्या. कारण मानसिकदृष्ट्या मजबूत होण्याची सुरुवात इथूनच होते. टीप नंबर दोन, भूतकाळात जगू नका. कधी असं झालंय का की तुम्ही दिवस संपल्यानंतरही एखाद्या जुन्या प्रसंगात अडकून राहिलात? एखादी चूक, एखादं नातं किंवा एखादं वाक्य जे तुम्हाला आतून जाळतं. मन परत फिरून फिरून त्याच आठवणीत जातं, जणू काही तिथेच जीवन थांबून बसलं आहे. पण सत्य असं आहे, भूतकाळ कधीच बदलणार नाही. तिथे पुन्हा काही मिळणार नाही, फक्त वेदना आणि पश्चात्ताप वाढत जातो. म्हणूनच भगवान बुद्ध म्हणतात, भूतकाळात रमू नका, भविष्याची चिंता करू नका, मन फक्त वर्तमानात शांत होतं. तुम्ही जेव्हा भूतकाळात जगता, तेव्हा तुम्ही तुमचं वर्तमान गमावता. मनाला सतत का असं झालं या प्रश्नात अडकवणं म्हणजे स्वतःला दररोज शिक्षा देणं. छत्रपती शिवाजी महाराज म्हणाले होते, जी गोष्ट संपली आहे, तिच्यावर विचार करून वेळ वाया घालवू नका. जे समोर आहे त्यावर कृती करा. भूतकाळ म्हणजे शिक्षक आहे, पण तुम्ही जर तिथेच राहिलात तर तो तुरुंग बनतो.
तुमचं आयुष्य पुढे जायला तयार आहे, पण तुम्ही अजूनही मागे वळून बघत आहात. क्षणभर थांबा आणि विचार करा. जर तुम्ही आजचा दिवस पुन्हा कधी मिळवू शकला नाहीत, तर तो भूतकाळच होईल ना? मग प्रत्येक क्षण पूर्णपणे जगा, कारण प्रत्येक क्षणात नवीन सुरुवात दडलेली आहे. टीप नंबर तीन. भावनांना वाहू द्या, पण त्यात वाहून जाऊ नका. कधी असं झालंय का की एखाद्या गोष्टीवरून मन खूपच अस्वस्थ झालं, राग आला, दुःख झालं किंवा अपमान झाल्यावर मन आतून पेटलं आहे आणि मग ती भावना तासनतास, दिवसेंदिवस तुम्हाला खाऊ लागली आहे? भावना म्हणजे पावसासारख्या असतात. त्या येतात, कोसळतात आणि मग निघून जातात. पण आपण काय करतो? त्या भावनांच्या पावसात छत्री न घेता उभे राहतो आणि मग म्हणतो, मी भिजलो, मला थंडी वाजते. भावना दाबू नका, कारण तो मानवी स्वभाव आहे. पण त्यांना तुमच्या निर्णयाचं स्टीअरिंग देऊ नका. कारण जसं पाण्याला दिशा हवी असते, तसंच भावनांनाही किनार हवी असते. जो आपल्या मनावर नियंत्रण ठेवतो, तो सर्वांवर नियंत्रण मिळवतो. म्हणून भावना दाटून आल्या तर त्यांना थांबवू नका. त्या अनुभवून घ्या, पण त्यात वाहून जाऊ नका. कारण भावना वाहून गेल्या की मन स्वच्छ होतं, पण त्यात बुडालात तर श्वास घेणं कठीण होतं. आज एक साधा सराव करा. एखादी भावना दाटून आली की ती फक्त अनुभवा. जसं आकाश ढग पाहतं, ढग येतात, जातात, पण आकाश कधी ढग बनत नाही. तसंच बना, शांत, विशाल आणि सजग. टीप नंबर चार. लोक काय म्हणतील याचं ओझं उतरवा. कधी असं वाटतं का की आपण काहीही केलं तरी कोणीतरी टीका करणारच? तुम्ही शांत राहिलात तर लोक म्हणतात, तुम्ही कमकुवत आहात. तुम्ही बोललात तर म्हणतात, तुम्ही घमंडी आहात. तुम्ही यशस्वी झालात तर म्हणतात, तुमचं नशीब बलवान आहे. आणि आपण नकळत त्या प्रत्येक शब्दाचं ओझं मनात वाहत राहतो. हळूहळू ते ओझं इतकं वाढत जातं की आपण स्वतःसाठी जगायचं विसरून जातो. जग तुम्हाला समजणार नाही, कारण तुम्ही त्यांच्यासारखे नाही.